सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की ऐश्वर्या सावलीच्या सामानाची झाडाझडती घेत असते, परंतु तिला त्याच्यामध्ये काहीच सापडत नाही. तेव्हा मात्र चंद्रकांत ऐश्वर्याला म्हणतात की ऐश्वर्या, मला वाटतंय झाला तेवढा तमाशा आता पुरे झाला आहे. माझा माझ्या सुनेवर आणि तिच्या संस्कारांवर पूर्ण विश्वास आहे आणि सावली किती खरी आहे याचा मोठा पुरावा आपल्या सब आपल्या सगळ्यांसमोरच आलेला आहे. पुढे चंद्रकांत ऐश्वर्याला म्हणतात की ऐश्वर्या, यापुढे कुणावरही कुठलाही आळ घेताना हजारदा विचार करायचा असतो. ऐश्वर्या रागारागाने तिथून निघून जाते. सर्वच जण तिथून निघून जातात. एकटी सावली मात्र तिथेच रडत थांबलेली असते. तेवढ्यात तिथे सोहम आणि बबलू येतात आणि तिला म्हणतात की वहिनी, तुला फार वाईट वाटलंय ना ह्या सगळ्या झाल्या प्रकारामुळे. त्यावेळेस सावली म्हणते की माझा माझ्या विठ्ठलावर पूर्ण विश्वास आहे. इथून पुढे जे काही होईल तो माझा विठ्ठल बघून घेईल. इकडे ऐश्वर्या रागारागात रूममध्ये आलेली असते. नील तिला म्हणतो की ऐश्वर्या, मी तुला सांगत होतो की असं काही करू नकोस, पण तू माझं ऐकलं नाहीस. त्यावेळेस नीललाच रूममध्येच ऐश्वर्याचे इयरिंग्स सापडतात. नील म्हणतो, हे बघ तुझे इयरिंग्स, तू सकाळी झुरळाला हकलवताना ड्रेसिंग टेबलवरचं सामान इकडे तिकडे केलंस, त्यामध्ये तुझे इयरिंग्स पडले होते. ऐश्वर्या खूप चिडलेली असते. ती म्हणते, या मूर्ख मुलीमुळे आज माझा सगळ्यांसमोर अपमान झाला आहे आणि तो पण पहिल्यांदा, तिला मी अजिबात सोडत नाही. पुन्हा ऐश्वर्या सावलीला घेऊन जायला जाण्यासाठी आलेली असते. ऐश्वर्या तिला म्हणते, का तू तो दिलेला ड्रेस घालायला नकार देते? सावली म्हणते की अहो, माझं आत्ताच लग्न झालं आहे, मी नवीन नवरी आहे, तर नवीन नवरीने पारंपरिक वेश परिधान केला पाहिजे आणि मला हा ड्रेस अजिबात आवडला नाही, तर मी हे असलं घालणार नाही. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते, आणि तुला काय वाटलं, तू आम्हाला आवडली आहेस? आम्हाला अजिबात आवडली नाही आहेस तू, पण दुर्दैवाने तू या घरची सून आहेस. आणि ती म्हणते की मी तुला आता रिसेप्शनमध्ये येऊच देणार नाही, असं म्हणून ऐश्वर्या रूमच्या बाहेर पडते आणि त्याला कडी लावते. जोपर्यंत तू हा ड्रेस घालून तयार होत नाहीस तोपर्यंत मी या दाराची कडीच उघडणार नाही आणि तू रिसेप्शनमध्ये कशी पोचतेस तेच मी आता बघते, असं म्हणून ऐश्वर्या तिथून निघून जाते. काय सावली रिसेप्शनमध्ये पोचणार का? तिला कोण मदत करणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.